श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांची आवडती अशी डिश. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. इथे मी एका टोपमध्ये या ग्लासने 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि इथे 2 पॅकेट नूडल्स घेतलेले आहेत. टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, हिरवे मटर घेतलेले आहेत आणि थोडंसं लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे आणि 1 क्यूब चीजचा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण पाण्याला उकळी आलेली आहे, आपण नूडल्स टाकून घेऊयात. हे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. अगदी 10 मिनिटात आपली ही डिश बनवून तयार होते. आता एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. हिरवी मिरची टाकून घेऊयात. हिरवी मिरची मी लांब लांब अशी लांब आकारात कट केलेली आहे. हिरवी मिरची चांगली तळली की आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त पण आपल्याला गोल्डन ब्राऊन असा फ्राय करायचा नाही, मीडियम आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो टाकूयात यामध्ये. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. आता मी हिरवे मटर टाकून घेतलेले आहेत. सगळे आपण तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचे नाही, तर अर्धवट असे शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहोत. आणि आता आपण जे नूडल्स शिजवून घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. ते मी पूर्णपणे असे पाणी वितळून घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं पाणी ठेवलं तरी चालेल, तुम्हाला ज्यूसवाली मॅगी आवडत असेल तरी तुम्ही थोडंसं पाणी ठेवू शकता. मी अशी सुकी मॅगी करत आहे, व्हेजिटेबल टाकलेले आहेत सगळे, त्यामुळे मी अशी सुकी मॅगी बनवणार आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला अशा प्रकारे चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यावरून मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. यामध्ये मीठ आपण थोडंसंच टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी या मसाल्यामध्ये मीठ असतं. तुम्ही कमी मीठ खात असाल तर आपण जे एक्स्ट्रा मीठ टाकलेलं आहे ते नाही टाकलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मॅगी मसाला पण आपला चांगला मिक्स करून झालेला आहे. वरतून आपण असं कोथिंबीर टाकूया आणि आता आपण यावर चीज टाकून घेणार आहोत. तर मस्त आपली ही छान मुलांना मोठ्यांना आवडेल अशी छान अशी यम्मी अशी डिश बनलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता तुम्ही किती छान आपली ही डेलिशियस अशी डिश दिसत आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे, मुलांना मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.